yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींची गुरुवारी आध्यात्मिक सहल पार पडली. शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात ही सहल नेण्यात आली होती. या ठिकाणी विद्यार्थिनींना आध्यात्मिक मार्गदर्शन करण्यात आले. जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित yawal शहरात सातोद रस्त्यावर शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. येथील विद्यार्थिनींची एकदिवसीय सहल ही गुरुवारी काढण्यात आली होती. एकदिवसीय आध्यात्मिक सहल शहरातील श्री स्वामी समर्थ केंद्र येथे नेण्यात आली. केंद्रातील पंच कमिटीतील सदस्य सुनील बारी, यशवंत भोगे यांनी विद्यार्थिनींना आध्यात्मिक मार्गदर्शन केले. तसेच अनिता भोईटे यांनी केंद्रातील स्टॉल तसेच विविध साहित्य आणि सेवेकरींच्या कार्यासंदर्भात विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. सदरील सहल मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेण्यात आली होती. केंद्रातील व्यवस्थापकसह सेवेकरी आणि मार्गदर्शक यांचे सहल प्रमुख अर्चना वानखेडे यांनी शाळेतर्फे व संस्थेतर्फे आभार मानले. सर्वांनी या ठिकाणी स्नेहभोजनाचा आनंद घेतला आणि काही सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रम विद्यार्थिनींनी सादर केले. सहलीला सहल प्रमुख अर्चना वानखेडेसह उपशिक्षिका संगीता बारी, शोभा इंगडे, भारती नेहते, उपशिक्षक मुकेश तांबट, सिद्धेश्वर पांढरे तसेच शिक्षकेतर कर्मचारी अनिल चौधरी, प्रमोद चौधरी, विजय घोडके, सुरेश सुरवाडे आदींची उपस्थिती होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
जसं आपण आई वडिलांच्या पाया पडता, तुम्ही कशा पडतात? पाय साफ करणे का पायावरची धूळ साफ करणे, कशा पडतात? आपली जी मध्यम भ्रुकुटी आहे ती आपल्या आईच्या किंवा वडिलांच्या उजव्या अंगठ्यावर टेकवायची, त्यामुळे दारा त्या ठिकाणचं द्वार उघडतं. आत्मानुसंधान जर साधायचं असेल तर त्या माध्यमातून आपल्याला साधता येईल. एक नवीन प्रकार, आपले पहिले गुरु असतात ते.
या गुरूंच्या सानिध्यात आपण आज गुरुपौर्णिमेच्या महिन्याच्या निमित्ताने आपण गुरूंचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे.
विद्यार्थ्यांना ज्ञान घेत असताना प्रामुख्याने गुरुमाऊली सांगतात की पाच गुरूंची आवश्यकता असते मनुष्य जन्माला आल्यानंतर. आणि हे पाच गुरु कुठले? त्यातले पहिले गुरु आपले आई वडील, दुसरे गुरु आपल्याला जे शिक्षण देत आहेत आता ते प्राथमिक शिक्षण, तिसरे गुरु माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण देणारे, चौथे गुरु आपल्याला आपल्या पायावर उभं करून आपल्याला जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करणारे गुरु चौथे गुरु. आणि पाचवे गुरु असे असतात की ज्याची सर्व प्रत्येकाला गरज असते आणि ते पाचवे गुरु म्हणजे.
मी टाकत होती सडा, कृष्णा मागत होता पेढा. मी टाकत होती सडा, कृष्णा मागत होता पेढा. नको मागू रे कृष्णा पेढा, मला पटपट टाकू दे सडा. पिंपळाचं पान बाई, पिंपळाचं पान, माझा कृष्ण लहान बाई, माझा कृष्ण लहान. मी होत होती मंदिर, कृष्णा मागत होता कंदील. मी होत होती मंदिर, कृष्णा मागत होता कंदील.
आहे सारा भर मुलावरी, मुलावरी, मुलावरी. लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्लवार. लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्लवार. वल्लवार, वल्लवार, वल्लवार नाव वल्लवरी, वल्लवार नाव वल्लवरी, वल्लवार नाव वल्लवरी.
कविता पाठ करायला काय लागतं त्यांना?
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.